Hanuman hindu धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक, श्रीराम यांचे परमभक्त आणि भगवान शिव यांचे अंश. असं म्हणतात भारतात प्रत्येक 2 किलोमीटरवर तुम्हाला हनुमान यांचं एखादं देऊळ तरी दिसतंच. त्यामुळे भारतात हनुमान यांना खूपच मान आहे. आता इतकी देवळं, इतक्या मूर्ती, पण प्रत्येकात साधर्म्य आहे असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला पाहिजे. आपल्या maharashtraतच समर्थ रामदास स्वामी यांनी उभारलेले 11 maruti चे मंदिर सुद्धा प्रसिद्ध आहेत. हनुमानाच्या या मूर्ती केवळ भारत नाही तर जगभरात आहेत आणि प्रत्येक मूर्ती किंवा देवळामध्ये काहीतरी असं खास आहे ज्यामुळे हनुमानी देवता अजून आकर्षक वाटायला लागते. आज आपण हनुमान यांच्या याच आश्चर्यांबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हनुमान हे वानर होते, त्यामुळे साहजिकच त्यांचं मुख वानराप्रमाणेच होतं. पण भारतात असं एकमेव मंदिर आहे जिथे हनुमानांना मानवाचं मुख आहे आणि इतकंच काय तर त्यांना चक्क शेपूट सुद्धा नाहीये. जयपूरच्या viratnagar येथे भीमडुंगरी म्हणून एक शिखर आहे. या शिखरावर वज्रांग मंदिर आहे आणि याच मंदिरात ही मानवमुखी हनुमानांची मूर्ती आहे. विशेष म्हणजे हनुमानांच्या एका हातात गदा आहे तर दुसऱ्या हातात द्रोणगिरी पर्वत आहे, पण उर्वरित सर्व गोष्टी मानवासारख्याच आहेत. हे मंदिर प्रसिद्ध लेखक, स्वातंत्र्य सेनानी आणि कवी महात्मा रामचंद्र वीर यांनी उभारलं होतं. पण हनुमान यांची मूर्ती या ठिकाणी मानवी स्वरूपात काय हे अद्यापही रहस्यच आहे. आपला भारत अर्धनारीश्वराचं प्रतिनिधित्व करणारा देश आहे. याशिवाय असेही कित्येक देव आहेत ज्यांना महिला स्वरूपात दाखवलं गेले. उदाहरणार्थ श्री गणेशाचं म्हणजेच विनायकाचं स्त्रीरूप विनायकी म्हणून प्रसिद्ध आहे. पुण्याच्या भुलेश्वर या मंदिरात तुम्ही विनायकी गणपतीची स्त्रीरूपी मूर्ती पाहू शकता. गणपतीप्रमाणे छत्तीसगडच्या बिलासपूर येथे हनुमानाची एक अशी अनोखी मूर्ती आहे जी स्त्री रूपात पूजली जाते. हे जगातलं एकमेव मंदिर आहे जिथे देवी हनुमानाची मूर्ती आहे. हे मंदिर पृथ्वी देवजू नावाच्या एका व्यक्तीने उभारलं होतं. आता आपल्या मुंबईकडे वळूया. मुंबईमधील मलबार हिल येथे असलेलं बाणगंगा हे प्रसिद्ध कुंड तर अनेकांना माहितीच असेल. श्रीराम यांनी वनवासात असताना या ठिकाणी वास्तव्य केलं होतं, तसंच या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली होती असं म्हणतात, जे वाळुकेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी 1789 साली पेशव्यांनी बांधलेले एक व्यंकटेश बालाजी मंदिर आहे. या मंदिराची संपूर्ण वास्तू ही मराठी शैलीतली आहे. या मंदिरातील सर्वात आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे येथे हनुमानाची जी मूर्ती आहे ती धनुर्धारी आहे. म्हणजे येथे हनुमानाच्या हातात गदा नसून कोदंड हा श्रीरामांचा धनुष्यबाण आहे. यामागचं कारण असं सांगितलं जातं की हनुमान राम भक्तीमध्ये इतके तल्लीन झालेत की ते स्वतः रामांसारखेच भासत आहेत. मुंबईकरांनी इथल्या मंदिराचा एकदा तरी अनुभव घ्यायलाच हवा. आता पाहूया दाढी आणि मिशी असणारे maruti. आपण अनेकदा विविध मूर्ती, चित्र, चित्रपट किंवा सिरियल्समध्ये हनुमानांना कधीही दाढी मिशी नसतानाच पाहिलेलं आहे. पण भारतात काही ठिकाणी दाढी आणि रुबाबदार मिशी असलेले बलदंड हनुमान पाहायला मिळतात. राजस्थानच्या चुरू जिल्ह्यात एक सालासार बालाजी मंदिर आहे. इथे हनुमान यांच्या मूर्तीला दाढी आणि मिशी आहे. ही आगळी वेगळी मूर्ती फक्त राजस्थानच नाही तर संपूर्ण भारताचं प्रमुख आकर्षण आहे. याशिवाय आपल्या maharashtraतील कुर्डुगडावर एका पाषाणातील हनुमानाची मूर्ती आहे जिला केवळ मिशी आहे. आपल्या इथे एक देवता अशी आहे जी निद्रावस्थेत आहे, ती म्हणजे विष्णू. भगवान विष्णू यांच्या अनेक मूर्ती आपल्याला झोपलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. पण भारतात असे 3 प्रसिद्ध मंदिर आहेत जिथल्या हनुमानांची मूर्ती उभी नाही तर झोपलेल्या अवस्थेतच आहे.
आपल्या maharashtraतील संभाजीनगर येथे खुलदाबादमध्ये भद्रा maruti चं भव्य मंदिर आहे. इथे maruti शयन मुद्रेत आहेत. या व्यतिरिक्त अशा प्रकारच्या निद्रिस्त maruti च्या मूर्ती भारतात केवळच 3 ठिकाणी आहेत. त्यातील एक ठिकाण म्हणजे उत्तर प्रदेशातील प्रयागराजमधील मंदिर आणि दुसरं म्हणजे मध्य प्रदेशातील जामसावळी. भारतात हनुमानांची लाखो मंदिर आहेत, पण यामध्ये एक मंदिर असं आहे जे सर्वात जुनं असल्याचं सांगितलं जातं. हैदराबादमधील कर्मनघाट हनुमान मंदिर हे 12व्या शतकात बांधण्यात आलं होतं आणि हे सर्वात जुनं हनुमान मंदिर आहे. काकतीय साम्राज्याचा राजा प्रोल द्वितीय याने इसवी सन 1198 दरम्यान हे मंदिर बांधलं होतं. वरती आपण सर्व भारतातील आश्चर्यचकित करणारे हनुमानांची मंदिर आणि मूर्ती पाहिली, पण आता भारताच्या बाहेरचे हनुमान बघूया. पाकिस्तानच्या कराचीमध्ये एक ऐतिहासिक श्री पंचमुखी हनुमान मंदिर आहे. असं म्हटलं जातं हे मंदिर फार प्राचीन आहे. याशिवाय जगातलं हे एकमेव मंदिर आहे जिथे हनुमानांची प्राकृतिक मूर्ती आहे, म्हणजेच ही मूर्ती स्वयंभू आहे. ही मूर्ती कोणीही कोरली किंवा तयार केली नसून ती प्राचीन काळापासूनच आहे असं भाविक सांगतात. त्यामुळे हे मंदिर सिंध कल्चरल हेरिटेज ॲक्ट 1994 अंतर्गत पाकिस्तानचं राष्ट्रीय वारसा स्थळ म्हणून जाहीर करण्यात आलंय. जगभरात हनुमानांच्या अनेक उंच मूर्ती आहेत. अशीच एक भव्य दिव्य मूर्ती साता समुद्रापार वेस्ट इंडिजमध्ये भारताच्या बाहेर असलेली हनुमानांची सर्वात उंच मूर्ती आहे. वेस्ट इंडिजमधील त्रिनिदाद अँड टोबॅगो या देशात दत्तात्रय मंदिर आहे. या मंदिराबाहेरच हनुमानांची 85 फूट उंच मूर्ती आहे, जी संपूर्ण वेस्ट इंडिजमध्ये आकर्षणाचं प्रमुख केंद्र आहे. अशी आहे maruti ची महती. आपल्यालाही हनुमानाच्या आगळ्या वेगळ्या मूर्ती, मंदिर किंवा इतर कोणत्याही गोष्टीची माहिती असल्यास आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.